पाच ज्ञानेंद्रिय. ज्ञानेंद्रिय कोणाला माहिती आहेत? बोल कसा वेद.
उभा राहा.
पाच ज्ञानेंद्रिय कोणती?
उभा राहा रे.
नाक, कान, जीभ, डोळे, त्वचा.
बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा. नाक, कान, डोले, जीभ आणि त्वचा. तसं बघायला गेला तर आपल्या शरीराला भरपूर अवयव आहेत. अगदी पायाच्या नखापासून ते डोका डोक्याच्या केसांपर्यंत जर तुम्ही सगळे बघितले तर आपले सगळे काय आहेत? अवयव आहेत.
सारखा बोलला मारीन.
पण या अवयवांपैकी काही अवयव असे आहेत जे ज्याला ज्ञानेंद्रिय म्हणतात. म्हणजे त्या अवयवांपासून आपल्याला काहीतरी ज्ञान मिळत असतं. बरोबर आहे की नाही? मग आता वेदनी सांगितलं की नाही ज्ञानेंद्रियांची नावं? अगदी बरोबर आहे. जोरात टाळ्या वाजवा पुन्हा एकदा. आता या ज्ञानेंद्रियांपासून आपल्याला काय ज्ञान मिळतंय? आता समजा कान आहे, कानामुळं काय होतंय रे?
आवाज.
आवाज. बरोबर आहे. कान असेल तरच आपल्याला आवाज येईल. कानामध्ये काय बिघाड झाल्यास आपल्याला आवाज येणार नाही. दुसरं आहे नाक. नाकातून आपण काय करतो रे? वास घेतो. चांगला असो वाईट असो, वास घेण्याचं काम नाक करत असतंय. आता मला सांगा, अशा कोणत्या वस्तू आहेत की त्याचा वास वाईट येईल किंवा खराब येईल? सांगा मला, कोण सांगेल?
गटारा.
बरोबर आहे, गटार. जोरात टाळ्या वाजवा. गटाराचा वास कसा येईल? चांगला येईल की खराब येईल? वाईट येईल, खराब येईल. बरोबर आहे. अजून काय वाईट वासाचं? संडास. बरोबर. अजून लघवीचा वास एक खराब असतो. अजून अजून काय येईल वाईट? आ
ए गलत वास.
अजून काय वाईट वासवाला? बघा आठवा.
खड्डा.
अरे वा, खराब वास येतोय अशी वस्तू एखादी आठवा.
काय?
काल वेद काय सांगितलं आणखी एक बघ आठव.
अरे कुजलेला काय?
कुजलेल्या कुठली जरी वस्तू असेल, एखादा प्राणी कुजला, त्याची विल्हेवाट लावली नसेल तर त्याचा वास सुद्धा खराब येतो.
कुजलेल्या वस्तूचा वास पण घाण.
अगदी आपण आपण माणूस मेला त्याला पण जर वेळेवर त्याची विल्हेवाट लावली नाही तरी पण वास येतो. आणखी काय रे, आणखी काय वास येते?
माती.
मातीला मातीला वास चांगला असतो, खराब नाही. ज्यावेळी पहिल्यांदा पाऊस पडतो त्यावेळी मातीचा वास जो येतो तो चांगला येतो, वाईट वास नसतो. आलं लक्षात? ओके. अजून हा, तुमच्या संडासला जसा घाण वास आहे तसंच तुम्ही आणखी काय केल्यानंतर घाण वास येतोय?
बाई
हो, संडासला घाण वास आहे, तुम्ही जर पाजलात तर वास कसा असतो?
वाईट.
हा, कधी असं झालं का की कोण पाजला आणि असा तुम्ही हा असा नाकात ओढला, असं झालं? कोण पाजल्यावर तुम्ही काय करता? हा, नाक दाबता. याचाच अर्थ तो जो वास आहे तो चांगला आहे की वाईट आहे?
वाईट. वाईट.
वाईट आहे, बरोबर आहे. मग आता मला सांगा, चांगला वास कशा कशाचा असतो? कोणत्या वस्तूंचा?
बाई उदबत्ती.
हा बोल. अरे वा, जर सुवासिक अगरबत्ती लावली तर चांगला वास येतो, बरोबर आहे.
बाई शेण.
हा, सेंट, अरे वा. अजून
बाई रेती. रेती.
काय
रेती.
रेतीचा वास वास काय?
पहिला पाऊस पडल्यावर पाऊस रेती.
काय बोलतो?
काय रेती काय?
रेती.
रेती नाही.
रेती कसली?
अहो, माती पडल्यावर वास येतो ना मोगरा
अरे ज्यावेळी पहिल्यांदा पाऊस पडतो त्यावेळी मातीचा वास सुवासिक असतो, समजलं? आणखी काय सुवासिक असतं?
कोंबडी.
ए, कोंबडी.
सेंट सेंट मारल्यानंतर जर माहीत नसेल तर का बोलू नका.
ए, मोगराला वास, फुलांना पण वास येते बरं का अशी.
चूक. अरे महत्वाचं तुम्ही सांगितलं नाही, फुलांचा वास,
बाई फूल.
फुलांचा वास सुगंध येतोय.
बरोबर आहे. फुलांचा वास सुगंधित असतो. तुम्ही जर मोगरा
मोगरा, चाफा, सोनचाफा.
फुलांचं वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघितलं, त्यांचा वास बघितला तर तो छान असतो, समजलं? सुवासिक असतो. हा, अजून अजून काय? तर समजलं, चांगला वास आणि वाईट वास म्हणजे नाक काय करतंय? वास घेण्याचं काम करतोय, बरोबर आहे. आता पुढं आहेत डोले. डोले काय करतात रे?
बघता.
बघण्याचं. या निसर्गामध्ये जेवढ्या चांगल्या वाईट वस्तू आहेत ते सगळं बघण्याचं काम कोण करत असतं? हे डोले. जर डोले नसते तर आपल्याला काहीच दिसलं नसतं, पूर्णपणे आपल्यासमोर अंधार असतो. आलं लक्षात? आत्ता ज्या मुलांना किंवा ज्या माणसांना डोळे नसतात त्यांच्या जीवनात पूर्णपणे अंधार आहे. आता ती एक ब्रेल लिपी वगैरे काढली, त्याच्यामुळं त्यांना लिहिता वाचता आलं, हे गोष्ट वेगळी आहे, पण त्यांच्या आयुष्यात बराचसा काय असतो? अंधार असतो. का? तर त्यांना समोरचं काही दिसत नाही, आणि दिसत नसेल तर कोण आपल्यासोबत काय करतो हे समजेल का आपल्याला? नाही समजणार. पुढचं आहे जीभ. जिभेनी काय करतो रे तुम्ही?
चव घेतो.
चव घेता. चव किती प्रकारचे असतात? काय काय चव असतंय? चव कशी असतंय? हा बोल, जोरात बोला.
बाई मीठ.
गोड, खार असतंय. जोरात बोला, जोरात.
बाई गोड.
गोड असते. अजून खार, अजून
खार.
कडू.
कडू. अजून?
आंबट.
आंबट. व्हेरी गुड. अजून? एकटा हर्ष बोलतोय, जोरात बोला जरा बाकीचं. आता मला सांगा, तुम्ही सांगितल्यात गोड वस्तू असतात. गोड वस्तू काय काय असतात?
लाडू.
लाडू गोड असतो. त्याच्यानंतर सांगितलं तिखट असतं. तिखट का असतंय? आणि लाडू फक्त एकच गोड असतंय, लाडूच असतो गोड, बाकी वस्तू गोड काय असतात?
पेढा.
पेढा गोड असतो. अजून?
बाई साखर.
साखर गोड असते. व्हेरी गुड. कोण बोलला?
बाई बर्फी.
हा, बर्फी गोड असतंय. अजून?
जिलेबी. बाई
जिलेबी. ओके. आता कडू, कडू वस्तू कोणकोणत्या असतात सांगा.
बाई
कारला कडू असतंय. अजून बोला. कडू काय काय? अरे तुम्ही डॉक्टरांनी औषध देतात कधी कधी, जर ते कडू असेल तर मुलं घेतात का? नाही. गोड असेल औषध तर मुलं पटकन घेतात, पण एखादं जर औषध कडू असेल तर मुलं घेत नाहीत. आता त्या दिवशी आमचा वेद औषध घेत नव्हता. शेवटी आई औषध घेऊन कुठं आली? कुठं आली होती? अंगणवाडीत आली होती. आली होती की नाही? का बाईंसमोर वेदने औषध पटकन घेतला. तेव्हा रडला का वेद? औषध खराब लागलं त्याला? नाही लागलं. बरोबर आहे. ओके. अजून काय रे कडू? कारला कडू असतंय. अजून? हा,
चॉकलेट बोलला.
चॉकलेट कडू नसतं रे, चॉकलेट गोड असते. हा, ओके. आता आंबट का असतं रे? आंबट चिंच आंबट.
बाई चिंच.
ओके. तिखट काय का असतं?
बाई मसाला.
मिरची तिखट, बरोबर आहे. हा,
बाई मसाला.
मसाला. खार का असतं? खार मीठ खार असतं, बरोबर आहे.
मीठ. मीठ.
मग या सगळ्या चव घेण्याचं चव घेण्याचं
बाई समुद्राचं पाणी. पाणी. बाई समुद्राचं पाणी.
कार्य, बरोबर. वेदसाठी आणखी जोरात टाळ्या वाजवा. समुद्रातलं पाणी खार असतं. मला सांगा मग, समुद्रातलं पाणी खार का होतं रे? का होतं खार? समुद्राचं पाणी खार का असतं? त्याच्यामध्ये काय मिक्स झालेले असतात? हा बोल, काय मिक्स झालेले असतात? खडकामध्ये जी खनिज असतात, पाऊस पडल्यामुळे ती सर्व खनिज, उदाहरणार्थ सोडियम, कॅल्शियम, हे सगळे जे खनिज आहेत ती कशात मिक्स होतात? नदीमध्ये येतात आणि वाहून, आणि मग नदीतून नंतर ती समुद्रात जातात. आणि म्हणून समुद्राचं पाणी कसं असतं? नेहमी खार असतं. आलं लक्षात? पण पावसाळ्यात समुद्राचं पाणी गोड पण असतं. आलं लक्षात? पाऊस सतत पडत असतो आणि त्याच्यामुळं समुद्राचं पाणी पावसाळ्यात गोड असतं. आलं लक्षात? ओके. आता झालं, जीभ झाली. आता शेवटचं काय राहिलंय? त्वचा. त्वचा, त्वचेमुळं काय समजतं सांगा मला.
बाई
हा, त्वचेमुळे आपल्याला काय समजतो? स्पर्श समजतो. आता एक काम करा, एक काम करा, निहाल इकडे उभा राहा. चल माझ्याकडे तोंड कर, डोले मीठ, डोले मीठ. हा वेद, तू ये आणि तू त्या त्याला स्पर्श कर, पण बोलू नकोस कुठं स्पर्श करतोस ते. ये आणि तू त्याला फक्त हात लाव, फक्त त्याचं उघडं अंग आहे ना त्याला हात लाव, कुठं पण लाव. आणि मग निहाल सांगेल कुठं हात लावलास तो. लाव, तुला लागेल तिथं लाव, लाव पटकन चल. ओके, मला सांग निहाल, डोले उघड, कुठं स्पर्श केला? ओके, जोरात टाळ्या वाजवा. म्हणजे या आपल्या शरीरावर जी त्वचा आहे त्याच्यामुळं आपल्याला कोणी कुठे टच केलंय, कुठं स्पर्श केलंय ते कळतं. ओके, बस खाली. तर तुम्हाला समजली पाच ज्ञानेंद्रिय कोणती ती? पुन्हा कोण सांगेल पाच ज्ञानेंद्रिय कोणती? चला, वेदनी मागाशी सांगितली, आता वेद नको, आता दुसरा कोण सांगेल पाच ज्ञानेंद्रिय? चला, आता मी सांगितली, यायला पाहिजे.
पैसा
चला लवकर, कोण बोलतोय?
पैसा
हर्ष, हर्ष उभा राहा. कोणती पाच ज्ञानेंद्रिय?
कान,
कान,
नाक,
नाक,
डोळे,
हा, जीभ,
जीभ, हात,
हात नाही रे, हात नाही, काय बोलतात त्याला?
त्वचा.
त्वचा. ओके, जोरात टाळ्या वाजवा. समजलं तुम्हाला? ओके.